शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत. वन्य प्राण्यांपासून पिकांच्या होणाऱ्या नुकसानीला प्रति गुंठा 5,000 रुपये देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांना तारेचं कंपाऊंड शासनानं द्यावं, या आणि अन्य मागण्यांसाठी 11 एप्रिल रोजी शाहूवाडी वनविभागाच्या कार्यालयावर शेतकरी जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोटरसायकल रॅलीद्वारे मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी व्हावं, असं आवाहन निमंत्रक आबासाहेब पाटील यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्यातील करंजोशी इथं झालेल्या बैठकीत ते बोलत होते. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर आणि पेंडागळे इथल्या वन अधिकारी, कर्मचारी, कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. स्वतःच्या शेतात पीक राखण्यासाठी गेले असता वन कर्मचारी त्यांना पकडतात, मारहाण करून खोटे गुन्हे शेतकऱ्यांवर दाखल करतायत. या अत्याचारातून महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थी सुटलेले नाहीत. त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत. रात्री अपरात्री शेतकऱ्यांच्या घरात घुसून मारहाण केल्याचा आरोप आबासाहेब पाटील यांनी केलाय. मलकापूर पेंडागळेमधील वन अधिकारी, वनरक्षक, कंत्राटी कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांचं निलंबन करावं, शेतकऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत, या मागण्यांसाठी वनविभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. 11 एप्रिलला निघणाऱ्या मोर्चात अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, असं आवाहन शिवाजी भोसले यांनी केलंय. बैठकीला शेतकरी सरपंच सुरेश पारळे, सुनील कांबळे, दादा यादव, तुकाराम कांबळे, शिवाजी भोसले, प्रकाश काळे, दत्ता वारकरी, उपसरपंच रमेश पाटील, रामचंद्र पाटील, सागर चावरे, संगीता कांबळे, नारायण कांबळे, बापू नवाळे, संपत पाटील, सुरेश कर्नाळे उपस्थित होते.